नमस्कार, TV NXT मराठीच्या वतीने मी राजेंद्र मकोटे, आमच्या सहकारी मधुरा पाटील यांच्याबरोबर आपलं स्वागत करतो. महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम आता खऱ्या अर्थाने वाजलेले आहेत. चार प्रभागन्याय ह्या निवडणुका होणार आहेत आणि वरिष्ठ निवडणूक कार्यालयाकडून या संदर्भात आता रचनेचे आदेश आल्याने सर्वच गतिमान झालेलं आहे, जनमानस गतिमान झालेला आहे, सर्व पक्ष संघटना गतिमान झालेल्या आहेत. आणि नेमकं प पदाधिकाऱ्यांना, मतदारांना काय वाटतं याचा ग्राउंड रिपोर्ट आम्ही आपल्यासाठी देत आहोत. शिवसेनेचे महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे आपल्याबरोबर आहेत. शॉमिल कॉलनीतून ते राहतात आणि हक्कानं उपलब्ध असणारा कार्यकर्ता अशी त्यांची ख्याती आहे. आता निवडणुका झाल्यात आणि प्रभागनिहाय निवडणुका होणार आहेत आणि सर्व यंत्रणा गतिमान झाले. शिवसेनेची काय यामध्ये भूमिका आहे?
<clears throat> राजूभाई, आता खरं सांगायचं म्हणजे शिवसेना ही बारा महिने रस्त्यावरती आहे. सर्वसामान्यांच्या कामामध्ये आम्ही काम करत असतो सर्व शिवसैनिक, आणि आमचे जे नेतृत्व आहे म्हणजे जे पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार दादा असतील, यांच्या माध्यमातून महायुतीचा अतिशय चांगल्या प्रकारे कारभार संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आणि आम्हाला खात्री आहे की संपूर्ण जनता महायुतीच्या पाठीशी ठाम उभी राहणार या कोल्हापूरची सुद्धा. आणि साधारण ही जी आता आपण तुम्ही निवडणूक म्हणालात ही चार प्रभागांची मिळून होणार आहे, त्याचं नुकतंच नोटिफिकेशनसुद्धा निघालेलं आहे.
एकत्र होणार आहे,
आणि साधारण वीस हजार कमीत कमी ते तीस हजारपर्यंत असा हा मतदारांच्यापर्यंत पोहोचावा लागणार आहे.
मतदारांना पोहोचावं लागणार आहे.
आणि या मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे जे नेते आहेत शिवसेनेचे इथले लाडके आमदार आहेत राजेश क्षीरसागर साहेब, यांनी खूप कामं या कोल्हापूरमध्ये केलेली असल्यामुळं आम्हाला लोकांच्या पाठिंबा मिळेल यात कुठलीही शंका नाही. आणि त्यांच्या नेतृत्वात आज शिवसेनेकडे तुम्ही बघितला तर खूप ओढ आहे, म्हणजे अनेक माजी नगरसेवकसुद्धा शिवसेनेमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. आमचे जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ते अतिशय ताकदीनं या ठिकाणी काम करतायत. आणि तुम्हाला माहिती आहे यावेळेला निवडणुकीमध्ये सामदाम दंड भेद असं संपूर्ण ताकद माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा पालकमंत्री आंबेडकर साहेब असतील, आमचे नेते आमदार राजेश क्षीरसागर साहेब असतील, यांच्या माध्यमातून पूर्णपणे वापरली जाणार आहे. त्यामुळं आम्हाला कुठलीही शंका नाही की यावेळेला शिवसेनेचा महापौरच या कोल्हापूरच्या नगरीवर असेल.
यावेळी अपक्षापेक्षा पक्षीय उमेदवारांना महत्त्व असणार आहे.
निश्चित निश्चित, कारण यावेळेला अपक्ष एक ठराविक मतदारसंघ एक तीन चार हजारचा आणि मग एक हजारभर मतदानामध्ये काहीतरी इकडं तिकडं करून त्या ठिकाणी अपक्षांचं राजकारण चालायचं.
गल्लीत आहे.
पण एक फार मोठा मतदारसंघ असल्यामुळं या इथून पुढच्या राजकारणामध्ये पक्षाचा आधार, त्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरतील असं मला वाटतं या ठिकाणी.
रणजित औंधकर भाजपचे शासकीय योजना समन्वयक आणि विशेष कार्य दंडाधिकारी आपल्या समवेत आहेत.
गेली साडेचार वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत, तर तुम तुमचं आणि भाजप पक्षाचं काय याकडे बघण्याकडे लक्ष आहे?
आता सध्या जर परिस्थिती पाहिली, चार साडेचार वर्ष झाले आपल्या या भागाला आपल्या म्हणजे उमेदवार किंवा प्रतिनिधी योग्य मिळालेला नाही. तर आमच्या भाजपच्या वतीने अशी आमची इच्छा आहे की येणाऱ्या काही काल कालावधीमध्ये आम्हाला उमेदवार चांगला मिळाला पाहिजे, एक चांगला प्रतिनिधी मिळाला पाहिजे की जेणेकरून समाजाचे प्रश्न सोडवेल आणि प्रामाणिक काम करेल. कारण गेले जे चार साडेचार वर्ष हा पूर्ण कोल्हापूर महानगरपालिकेचा जो भाग आहे हा अगदी दूषित झालेला आहे. या महानगरपालिकेचा अगदी कानाकोपऱ्यामध्ये लक्ष तर नाहीच आहे. जिथे जिथे जाईल तिथं दुर्गंधी, कचरा, गटरी साफ नाही, पाणी व्यवस्थित नाही किंवा जे आरोग्य गेल्या गेल्या महिन्यात दीड महिन्यामध्ये जर पाहिलं तर सावित्रीबाईला राजर्षी शाहू वसाहत ते यादवनगर परिसर जो स्लम एरिया आहे या एरियामधल्या प्रचंड आपल्याला हे बघायला मिळतील.
ह्या सर्व समस्या आहेत, तर निवडणुकीत तुम्ही उभा आहात, तुमची काय तयारी आहे भागामध्ये काय?
आता या येणाऱ्या काही कालान कालावधीनंतर जे न कोल्हापूर महानगरपालिकेचे ज्या इलेक्शन होणार आहेत त्या इलेक्शनमध्ये आम्हाला चांगला उमेदवार मिळेल असे आम्ही भाजप पक्षाच्या वतीनं आमचे वाटचाल चालू आहे आणि या वाटचालीतून आम्ही सक्षम उमेदवार आणि जो समाजासाठी तळमळीने काम करणार आहे अशांनाच आम्ही प्रतिसाद देणार आहे. एक नागरिक म्हणून, एक भाजपचा पदाधिकारी म्हणून आमची तर ध्येय ध्येय धोरणं अशीच असणार आहे.
संदीप देसाई भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य यांनाशी आपण तोरसकर चौकातून संपर्क साधत आहोत. निवडणुका पडघम वाजलेल्या आहेत, प्रभागनिहाय निवडणुका होणार आहेत. जनतेला प्रथमच चार उमेदवार आपल्या प प्रतिनिधी निवडायचे आहेत. कसा भाजप कसं बघते या सगळीकडे?
मी प्रथम आपल्या सर्व कोल्हापूर नागरिकांना आवाहन करतो की कोल्हापूरच्या विकासासाठी आज या महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे पॅनल पद्धतीने इलेक्शन. पॅनल इलेक्शन ही मुंबई सांगलीमध्ये मागच्या काळामध्ये झालेलं आहे. कोल्हापूर एक अपवाद आहे की आज प्रथमच यावेळी चार वार्ड एकत्र करून पॅनल पद्धतीने इलेक्शन होते आहे आणि या पॅनलचा फायदा असा होणार आहे की सर्वसामान्य घटकापर्यंत रोज उपलब्ध होणारे नगरसेवक अशी उपलब्धता होणार आहे. आणि कोल्हापूरच्या विकासासाठी ज्या पद्धतीनं कोल्हापूरचा विकास होत आहे त्या पद्धतीनं मुलं शिक्षण घेऊन बाहेर जात आहेत, ते न होता या कोल्हापूरमध्ये I T park असेल किंवा विविध पद्धतीच्या नोकऱ्या उपलब्ध होण्यासाठी आज या पॅनल पद्धतीच्या इलेक्शनचा वापर आपण चांगल्या पद्धतीनं करूया. आणि जनतेला मी आवाहन करतो की चांगल्या पद्धतीनं मतदानाला बाहेर पडून या कोल्हापूरच्या विकासासाठी सर्वांनी पॅनल इलेक्शनसाठी जाहीर पाठिंबा द्यावा.
आपलं काय आणि पक्ष पातळीवर काय काय तयारी आहे, तुमचं काय काय तयारी आहे?
भारतीय जनता पार्टीनं पॅनल पद्धतीचे इलेक्शन होणार हे मागच्या दोन वर्षापूर्वी डिक्लेअर झालं होतं, त्या पद्धतीनं आता तयारी केलेली आहे. प्रत्येक वार्डामध्ये कार्यकर्त्याला मजबूत करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे योजना शासनाच्या पोचवण्याचं काम चालू आहे. त्या पद्धतीने एक एक उमेदवार तयार कर केला जात आहे. युती होऊ दे नाही होऊ दे, कारण ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना सक्षम करण्यासाठी युती न करता ही इलेक्शन होईल अशी अपेक्षा वाटते.
अब्दुल हमीद शहाजहान मीर शिकारी जे सिरत मोल्ला, जवाहरनगर तसेच बिंदू चौकातनं आपल्या सर्व नागरिकांच्या समस्येसाठी कार्यरत असतात, त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. गेली साडेचार वर्ष तुम्ही सातत्यानं कामात आहात आणि निवडणुका जाहीर झाल्या आहेत, कशी तयारी आहे आपली?
तयारी आता बघितलं तर तुम्हाला माहितीच आहे, चार वर्ष लोकांच्या समस्या म्हणजे कचरा असेल, पाणी असेल, परत वेगवेगळ्या लोकांच्या समस्या तुम्ही बघत आलेला आहे. प्रशासकमुळं काय झालेलं नाही. आता आम्ही सज्ज आहोत, तुम्हाला माहिती आहे, चार वर्ष आम्ही कंटिन्यू कामात आहोत, सगळं करत आहोत. तरी आता जनतेच्या हातात आहे की जनता आता पुढे इथनं तर चार प्रभागात केलेलं आहे, सिंगल वॉर्ड होता, आता चारचं केलेलं आहे. त्यामुळं एवढंच काय असं मोठं हे होणार नाही आहे वाटतंय.
चार एकत्रित असणार आहे, त्यामुळं पक्षाच्या तिकिटाला महत्त्व असणार आहे आणि त्यामुळं पक्षाचा व वचक राहून कारभार चांगला सुधारेल आणि पक्ष चांगले उमेदवार देतील. तुम्ही पक्षाकडनं कुठल्या अपेक्षित आहे?
पक्ष आता ते मी नाव सांगू शकत नाही. दोन पक्षाकडून मला म्हणजे एक विषय म्हणजे मागच्या वेळी मी आमदारकीचा फॉर्म भरला होता, वंचित बहुजन आघाडीकडून तो दिला आहे की मी बाबा तुला ह्या ह्याच्यात की तिकीट देतो, तू काय हे करून माघार घे. त्या दिवशी आपण त्या शब्दाला देऊन माघार घेतलेला आहे. तरी अनेक पक्षाकडून मला एक ऑफर आहे, म्हणजे ऑफर म्हणजे एक संधी आहे, मग त्या स पक्षाकडून मी लढायचं माझ्या मनात तर आहे. तर आता बघू आपण इथनं पुढं जर काय रणधुमाळी कशी काय होत्या, काय चालते, काय नेते लोकं काय म्हणतात, त्यावर ठरवून मी तो पक्ष फायनल करून घेणार आहे.
कोणत्याही पक्षाकडून पण आपण निवडणूक लढवणार आणि जनतेच्या प्रश्नासाठी आपण सज्ज आहोत असं मनोगत व्यक्त केलेलं आहे. शाहूपुरी व्यापारपेठेतून आपण राजेंद्र पाटील सामाजिक कार्यकर्ते संपर्क साधत आहोत. साडेचार वर्षांनंतर या निवडणुका होत आहेत आणि प्रभागन्याय चार प्रभागाचा एकत्रित अशा निवडणुका होत आहेत, त्यामुळं एका उमेदवाराला प पंचवीस ते तीस हजारच्या मतदारांना सामोरं जावं लागणार आहे. हा बदल आपण कसा बघताय?
चांगलं आहे. कुठल्याही गोष्टीकडं पॉझिटिव्ह बघा. प खाजगी वैयक्तिक विनापक्ष अपक्ष उभारण्यात खर्च फार होत होता. तो आता पक्षीय पातळीवर असल्याकारणानं खर्च कमी येईल. लोकांना पैशाचा वापर जास्त करता येणार नाही, करणार नाहीत लोक. घोडेबाजार होणार नाही.
घोडेबाजार न होता चांगलं पक्ष पातळीचं सरकार येईल असं प्रतिनिधी निवडून जातील हे जरी खरे असलं तरी साडेचार वर्षामध्ये नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल किंवा कचरा उठावाचा असेल, याबाबत फार नागरिकांची गोची झालेली आहे. आणि त्या बाब या सगळ्या चार साडेचार वर्ष अनुभवानंतर नागरिकांची काय जबाबदारी आहे निवडणुकीला जाताना?
निवडणुकीला जाताना कोणत्या पक्षाचं काय धोरण आहे हे पाहून मतदान करायचं आहे तुम्ही.
दुसरं काय?
नमस्कार, बुधवार पेठ परिसरातून आपण आर टी आय सामाजिक कार्यकर्ते धीरज रुखडे यांचे संपर्क साधत आहोत, संवाद साधत आहोत. गेली साडेचार वर्षानंतर ह्या महानगरपालिका निवडणुका होतात, कसं बघताय आपण?
गेल्या साडेचार वर्षामध्ये नागरिकांना नगरसेवकांशिवाय महापालिका अनुभवायला मिळाली आहे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून जे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न जो केला गेला प्रशासनाकडून, त्यामध्ये त्यांना आलेला अनुभव हा थोडा कटू प्रमाणात आल्याचे दिसते. कारण नगरसेवक असताना कामाचा निपटारा ज्या पद्धतीने व्हायचा त्याच्या उलट प्रशासकीय ह्याच्यामध्ये हा नागरिकांना आलेला अनुभव हा थोडा वेगळा आहे. त्यामुळे चार वर्षानंतर होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरचे सुज्ञ नागरिक आपला नगरसेवक निवडताना साक्षर, उच्च विद्याविभूषित आणि चांगल्या दमाचा कर्तव्यदक्ष असणारा असा क नगरसेवक निवडून देतील. आणि यामध्ये आगामी काळात वीस वर्षाचं जे कोल्हापूरचं जे डेव्हलपमेंट होणार आहे ते या नगरसेवकांच्या जीवावरच होणार आहे. नगरसेवक हा खरं तर सर्वसामान्य लोकांचा एक प्रतिनिधी असतो, तो महानगरपालिकेमध्ये सर्वसामान्य नागरिकांचं प्रतिनिधित्व करत असतो. त्यामध्ये मग गटारीचं काम असू दे, रस्त्याचं काम असू दे, इतर कोणतीही कामं असू देत, त्या कामासाठी नगरसेवकाकडे आपल्याला हक्कानं जाता येतं. त्यामुळं नागरिकांच्याकडून किमान आता एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अशी अपेक्षा मी करू शकतो की सुजान मतदार व्हा, सुजान नागरिक व्हा आणि चांगले नगरसेवक महापालिकेत पाठवा आणि आपल्या कोल्हापूरचा विकास चांगल्या पद्धतीने कसा होईल यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहिलं पाहिजे असं मला वाटतंय.
एक प्रश्न आहे की साधा मैताचा दाखला न मिळाल्यावर रात्र रात्रभर प्रेत ठेवावं लागलेला आहे, इथपर्यंत नागरिकांच्या सगळ्या अडचणीला तोंड दिलेला आहे. तर नागरिकांच्या ते जबाबदारी, कारण म्हणतात की जशी आपली लायकी असेल त्याप्रमाणे आपल्याला नेते आणि आपलं नेतृत्व मिळतं, तर नागरिकांची जबाबदारी राहणार आहे का या काळात?
बरोबर आहे, हे आलेले अनुभव नागरिकांचे आहेत. कारण आपल्या देशाची जी लोकशाही तत्त्व जे आहे किंवा लोकशाही रचना जी आहे ती मुळातच असे केले गेले की त्यामधून जनसामान्यांचे प्रश्न सुटले जावेत, जनतेचा विकास व्हावा, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणूक करून स त्यांचं आयुष्य एकदम सुखकर व्हावं ही लोकशाहीची रचना आहे. पण थोडंसं कायदेशीर बाबी आणि ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये चार वर्ष ह्या निवडणुका रखडल्यामुळं ह्या नागरिकांना जो अनुभव आला तो देखील महत्त्वाचा होता. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नगरसेवकांचं काम हे अत्यंत प्रभावी होणार आहे आणि जे इच्छुक नगरसेवक जे आहेत ना त्यांनीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जनतेचं काम आपण कशा पद्धतीने करू शकू असा विश्वास जर आपण नागरिकांना दिला तर नक्कीच ते चांगल्या उमेदवारांना निवडीत निवडणुकीत जिंकून देतील ते.
माजी नगरसेवक पदाचा वारसा असणारे मुल्ला या ठिकाणी आहेत. बुधवार पेठेतून त्यांनी एकावेळी नेतृत्व केलं होतं. चार वर्षानंतर निवडणूक होतात, तर आपलं काय मत आहे?
माझं मत असं आहे की चार वर्षांनं निवडणुका लागणार आहेत. बराच वेळ झाला निवडणूक लागून.
तर जनतेनं एक चांगला नगरसेवक निवडून द्यावा, भागाचा विकास व्हावा यासाठी त्यांनी प जनतेने पण प्रयत्न केले पाहिजे आणि ज्याला निवडून आपण द्यायचं आहे त्याने देखील प्रामाणिकपणाने कामं करावं.
शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि स्वामी विवेकानंद ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाडगे यांचे संपर्क साधत आहोत. चोवीस तास उपलब्ध असणारे कार्यकर्ते अशी त्यांची ख्याती आहे. साडेचार वर्षांनी ह्या निवडणुका होत आहेत आणि पहिल्यांदा चार प्रभागाच्या एकत्र निवडणुका होत आहेत, तर हा मोठा बदल मतदारांना सामोरं जावं लागणार आहे. आपली कशी तयारी आहे?
मुळामध्ये जरी निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या शाखा आणि राज्यात पूर्वी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. ते मुख्यमंत्री झाल्यापासून शिवसेनेचा जनतेशी विकास कामाच्या माध्यमातून संपर्क होताच आणि आता ही प्रभाग रचना चार विभागाची झाल्यामुळे कोल्हापूर महापालिकेमध्ये टीका होत होती. दोन महिन्याचा महापौर, तीन महिन्याचा पदाधिकारी, सहा महिन्याचा स्थायी समितीचा सभापती आणि या घोडेबाजार किंवा या ज्या पदाच्या ज्या निवडणुका होत होत्या त्यामध्ये अपक्षांचं प्रमाण जास्त होतं.
राजकीय
परंतु चार प्रभागाचा एक प्रभाग झाल्यामुळं या सगळ्या लोकांना खीळ बसणार आहे, अपक्षांच्या बाजाराला खीळ बसणार आहे आणि पक्षीय निवडणुका होतील. त्यामुळं एका विचारधारेची लोकं या ठिकाणी निवडून येतील. केंद्रात भारतीय जनता पार्टी, शिवसेना महायुतीचं सरकार, राज्यात महायुतीचं सरकार, त्याप्रमाणे कोल्हापूर महापालिकेवर देखील भगवा फडकवण्याची मोठी संधी या निमित्तानं आमच्याकडे आलेली आहे आणि याच्या तयारीत सर्व शिवसैनिक आहेत.
आत्ता आक्रमक पक्षीय पातळीवर शिवसेना सगळ्यात आक्रमक दिसते. इनकमिंग जोरात आहे. मोठमोठे माजी आजी माजी त्या बघा प्रभाव असणारे नेते किंवा माझे आजी माजी नगरसेवक आपल्याकडे येत आहेत. या सर्वाचा कसा मेळ असणार आहे आणि पुढची काय रणनीती आपली आहे?
आपण पाहिलं असेल की मी मगाशी सांगितलं की विकास कामाच्या जोरावर आणि ही विकास कामं अशा धडाक्यात कोल्हापूर शहरात चालू आहेत. आज आपण रंकाळा बघितलं, आज ठिका वेगवेगळ्या ठिकाणी रस्ते बघितले, प्रत्येक गल्लीबोळात रस्ते, गटर असतील, लोकांच्या वेगवेगळ्या समस्या असतील, यामध्ये शिवसैनिकांनी जे वातावरण तयार केलं त्यामुळंच जे इतर पक्षातील नगरसेवक असतील किंवा इच्छुक उमेदवार असेल त्यांची शिवसेनेकडे येण्याची चढाओढ लागलेली आहे. कारण शिवसेनेकडे आलं तर आपला विजय निश्चित आहे असं त्यांना वाटत आहे. आणि या सगळ्याचा मेळ घालून नव्याचा आमच्यातले कार्यकर्ते आणि येणारे जे संभाव्य ताकदीचे उमेदवार निश्चित महापालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार.
लवकरच शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. उपमुख्यमंत्री आणि नेते एकनाथजी शिंदे येणार आहेत, तर त्याची तयारी कशी चालली आहे?
कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आहे. शहराचं कार्यालय आमचं शनिवार पेठेत आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विभागात आमची दहा ते बारा कार्यालय आहेत आणि शाखेच्या माध्यमातून देखील आमचा जनसंपर्क आहे. त्यामुळं शिवसैनिक रोज रस्त्यावर आहे आणि पाच वर्षाच्या प्रशासकीय राजवटीत जो एक प्रशासन आणि जनतेमधला दुवा निखळला होता तो शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, शाखा प्रमुखांच्या माध्यमातून, विभाग प्रमुखांच्या माध्यमातून, उपशहर प्रमुखांच्या माध्यमातून जोडला गेला आणि त्यातून लोकांच्या समस्या सोडवल्या गेल्या. त्यामुळं या ठिकाणी शिवसैनिक या निवडणुकीसाठी कायम सज्ज आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकातून आम्ही आपल्याशी संवाद साधत आहोत. कोल्हापुरातील विविध भागात फिरून आम्ही आता हा आढावा घेतलेला आहे आणि आता चार सहा महिन्यांच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सक्षम असं नेतृत्व मिळावं आणि गेली चार ते साडेचार वर्षाची कोंडी राहिलेली आहे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे, नगरसेवक नसल्यामुळे अगदी भागातील गटारीपासून ते पाण्या समस्यापासून, वीजपासून, आरोग्यापासून सर्व समस्या ज्या अडकलेल्या आहेत त्या सर्वांना गतिमत्ता मिळावी आणि चांगलं पक्षी नेतृत्व यामध्ये यावं, पक्षाचा वचक या सर्व कारभारावर राहावा अशी सर्व जनसंख्या जनमानसातून प्रतिक्रिया व्यक्त झालेली आहेत. TV नेक्स्टच्या माध्यमातून या सर्व प्रतिक्रिया वेळोवेळी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. आपल्या काही सूचना असतील तर आमच्या कार्यालयाला नक्कीच कळवा. माझ्या सहकारी मेघना पाटीलसह मी राजेंद्र मुकोटे, TV NXT मराठीसाठी हा आढावा आपल्यापर्यंत पोहोचवलो आहे. धन्यवाद.